चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय ते आणि समजून घेऊया. पचनापासून हाडापर्यंत मजबूती देणारे ताक काय ते बघूया. आता उन्हाळ्याच्या झळा जाणवू लागल्या आहेत. अशा वेळी आपल्याला काही थंड आणि हेल्दी पिण्याची तलब होते. यातच जर एक ग्लास थंडगार ताक मिळाले तर दिवसभरचा थकवा जातो. एवढेच नव्हे तर उन्हाळ्यात हा आपल्या पोटासाठी उत्तम उपचार आहे. व्हेरी गुड. पुढे बघूया मित्रांनो. लंच वा डिनर नंतर हे प्यायल्यामुळे फक्त पचनच सुधारत नाही तर ॲसिडिटीपासूनही बचाव होतो. छान. हे अद्भुत पेय क्रीमपासून लोणी बनवताना मिळते, जे प्रोबायोटिक गुणांनी भरपूर असते आणि उन्हाळ्यात तापमान वाढल्यास आपल्या आतड्यांच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेते. Very good. पचनतंत्र नेटके बनवते. शरीरात पचन उत्तम होण्यासाठी ताक खूपच फायदेशीर आहे. हे पचनाची समस्या सोडवण्यास मदत करते, कारण हे प्रोबायोटिक्समध्ये समृद्ध असल्यामुळे आतड्यांच्या विकासाला प्रोत्साहन देते. हे पुढे बघूया मित्रांनो. हे अशा प्रकारे शरीराची प्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत करते. पुढचा पॉईंट बघूया. ॲसिडिटीत देते दिलासा. कसं ते बघूया. बहुतेकांची सर्वात मोठी समस्या ॲसिडिटीच असते. ॲसिडिटीने आरोग्य बिघडते. जेवणानंतर ताक प्यायल्यामुळे ॲसिडिटीपासून त्वरित आराम मिळतो. छान. यामुळे पोटाची जळजळी कमी होते. कॅन्सर व हाय कोलेस्ट्रॉलची जोखीम कमी करते. Very good. ताकामध्ये बायो ॲक्टिव्ह प्रोटीन असते, जे शरीरात कोलेस्ट्रॉलची पातळी खाली आणण्यास मदत करते. हे हृदयाशी संबंधित आजारापासून बचावते आणि शरीरात रक्तप्रवाह नियंत्रित करते. Very good. हे कॅन्सरचे धोकेही कमी करते, कारण हे निसर्गतः अँटीबायोटिक, अँटी कार्सिनोजेनिक आहे. वजन घटविण्यास उपयुक्त. वजन घटविण्यास उपयुक्त. नियमितपणे ताक प्यायल्यामुळे वजन कमी करण्यास मदत मिळते.
ताकात कॅलरीज व फॅटचे प्रमाण खूप कमी असते. हे एक प्रकारचे फॅट बर्नरचे काम करते. हे एक प्रकारचे फॅट बर्नरचे काम करते, म्हणजे बर्नचे काम करते. हाडांना बळकटी. भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे ताक हाडे मजबूत बनण्यासही मदत करते. याचे नियमित सेवन ऑस्टिओपोरोसिस नावाच्या आजारापासून बचावते. Very good. पाण्याची उणीव भरून काढते. उन्हाळ्यात घाम खूप येतो, त्यामुळे डिहायड्रेशनची तक्रार होऊ शकते. त्यामुळे शरीरात पाणी कमी होते, पण ताक प्यायल्यामुळे ती उणीव भरून निघते. Very good. आणि अशा प्रकारे आजचा आपला एक मुद्दा संपलेला आहे. आता दुसरा मुद्दा बघूया मित्रांनो. चला, दुसरा मुद्दा काय आहे? अमेरिकेप्रमाणे आता भारतातही किराणा दुकानात मिळणार औषधे. काय ते प्रकार बघूया. सर्वसामान्य लोकांपर्यंत औषधे अधिक चांगल्या रीतीने पोहोचविण्यासाठी प्रस्तावाला मंजुरी दिली जाऊ शकते. त्यामुळे ग्रामीण भागात राहणाऱ्यांना फायदा होऊ शकतो. अजूनपर्यंत लोकांना औषधे खरेदी करण्यासाठी मेडिकल स्टोअरमध्ये जावे लागते, पण लवकरच ही सुविधा किराणा दुकानामध्ये मिळणार आहे. खरे तर केंद्र सरकारच्या वतीने नेमलेली एक समिती सर्वसाधारणपणे वापरली जाणारी सर्दी, खोकला, ॲसिडिटी आणि ताप याच्यावरील औषधे किराणा दुकानात उपलब्ध करून देण्यावर विचार करत आहे. Very good. त्यासाठी औषध धोरणात बदल केला जाऊ शकतो. रिपोर्टनुसार या सरकारी समितीला भारतात ओव्हर the counter OTC औषध धोरण तयार करण्याचे काम सोपविण्यात आले आहे. ग्रामीण भागामध्ये डॉक्टर आणि मेडिकल स्टोअर यांची कमतरता आहे. औषधाची यादी तयार केली. सर्वसामान्य लोकांपर्यंत औषधे अधिक चांगल्या रीतीने पोहोचण्यासाठी या प्रस्तावाला मंजुरी दिली जाऊ शकते. यामुळे ग्रामीण भागात राहणाऱ्यांना फायदा होऊ शकेल. रिपोर्टनुसार आरोग्य सेवा महासंचालकाच्या वतीने OTC औषध धोरण विकसित करण्यासाठी स्थापन केलेल्या तज्ज्ञ समितीने अशा औषधांची यादी तयार केली आहे.
ज्यांना किराणा दुकानामधून विकले जाऊ शकेल. सध्या अमेरिकेत जनरल स्टोअरमध्ये सर्वसामान्य औषधे विकली जातात. Very good. OTC औषधे कोणती असतात ते पाहूया काय. OTC औषधे ती आहेत ज्यांना डॉक्टरांनी लिहून दिल्याशिवाय खरेदी करता येते, म्हणजे डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय विकण्याची सूट असते. या देशाच्या औषध क्षेत्रात अशा प्रकारचा प्रथम पुढाकार आहे, ज्याचे लक्ष प्रिस्क्रिप्शनशिवाय विकल्या जाणाऱ्या औषधांना मॅनेज करणे आहे. आता अमेरिकन, ब्रिटन आणि ऑस्ट्रेलिया अशा देशामध्ये OTC औषधे उपलब्ध आहेत, ज्यांची विक्री आणि रेग्युलेशनसाठी संपूर्ण गाईडलाईन उपलब्ध आहे. अजून भारतात प्रिस्क्रिप्शनवरील औषधासाठी नियम आहेत, पण ज्या औषधासाठी कोणते दिशानिर्देश किंवा यादी नाही, ज्यांना जनरल स्टोअरमध्ये विकले जाईल. या लिस्टमध्ये होणाऱ्या बदलावर चर्चा करण्यासाठी एक बैठक बोलावण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आपला दुसरा पॉईंट संपवून आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.